रसिक श्रोते हो, सप्रेम नमस्कार. आपल्या सर्वांच्या आवडत्या डिजिटल लायब्ररीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका अशा पुस्तकाची कहाणी ऐकणार आहोत जी फक्त पुस्तक नाही, ती एक अनुभव आहे, एक प्रवास आहे आणि जिवंत राहण्यासाठी माणसाला लागणाऱ्या खऱ्या अर्थाच्या शोधाची साक्ष आहे. आज आपण घेऊन आलो आहोत Man's Search for Meaning, प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ, न्यूरोलॉजिस्ट आणि Holocaust survivor Doctor Viktor E Frankl यांचं आयुष्य बदलणारं पुस्तक. लेखक परिचय. Doctor Viktor Frankl. Doctor Viktor Frankl यांचा जन्म एकोणीसशे पाच मध्ये व्हिएन्ना, ऑस्ट्रियामध्ये झाला. लहानपणापासूनच ते मानवी मनाचा अभ्यास करण्यात रस ठेवत. फ्रॉइड आणि ॲडलर यांच्या तत्वज्ञानाने प्रभावित होत त्यांनी मनोविज्ञानाचा अभ्यास सुरू केला. पण लवकरच त्यांनी आपला स्वतंत्र विचारमार्ग शोधला, लोगोथेरपी. लोगोथेरपी म्हणजे माणूस जिवंत राहतो, टिकतो आणि सर्वात कठीण परिस्थितीतही पुढे जातो, कारण त्याला जीवनात अर्थ सापडलेला असतो. पण हे फक्त तत्वज्ञान नव्हतं. फ्रँकल यांना याची खरी परीक्षा द्यावी लागली दुसऱ्या महायुद्धाच्या काळात, जेव्हा त्यांना आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला नाझी कॉन्सन्ट्रेशन कॅम्प्समध्ये पाठवलं गेलं. ऑश्विट्स, दचाऊ आणि इतर शिबिरांतील त्या अमानवी अनुभवांमधून ते वाचले, पण त्यांचे आई वडील, भाऊ, पत्नी हे सगळे त्या नरसंहारात हरवले. पुस्तकाबद्दल थोडी माहिती. हे पुस्तक दोन भागात विभागलेलं आहे. पहिल्या भागात फ्रँकल यांनी कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमधील त्यांचे वैयक्तिक अनुभव सांगितले आहेत, कसे त्यांनी सर्व काही गमावूनही जिवंत राहण्यासाठी एक कारण शोधलं. दुसऱ्या भागात ते लोगोथेरपीचं सविस्तर वर्णन करतात. आजच्या या भागात आपण त्यांच्या अनुभवांच्या पहिल्या टप्प्यात जाऊ, त्यांच्या कॅम्प प्रवासाच्या सुरुवातीला. भाग एक. पहिली पायरी नरकात. एकोणीसशे चव्वेचाळीस साल. हिवाळ्याची सुरुवात. एक गर्द, थंड, धुक्याने भरलेला दिवस. विक्टर आणि त्यांच्या कुटुंबाला एका गजबजलेल्या रेल्वे स्थानकावर आणलं गेलं. त्यांच्याभोवती सैनिकांचे ओरडणे, बंदुकींची टोकं आणि हताश लोकांचा रडण्याचा आवाज. "Get in. Schnell, schnell." सैनिकांचा कठोर आवाज. त्यांना एका गाडीत बसवलं, पण ती गाडी माणसांसाठी नव्हती. ती जनावरं वाहून नेण्यासाठी वापरली जाणारी गुड्स वॅगन होती. दारं बंद, आत अंधार, फक्त लहानसं वायुवीजनाचं छिद्र. ऐंशी ते नव्वद लोक एकत्र कोंबलेले, कोणी जमिनीवर बसलेले, कोणी उभे, कोणी आपल्या मुलांना घट्ट धरून. फ्रँकल लिहितात, "We did not know where the journey would end, but we knew where it might end." आपण कुठे जातोय हे ठाऊक नव्हतं, पण कुठे पोहोचू शकतो याची भयंकर जाणीव होती. ट्रेन जर्नी. दिवस रात्र प्रवास. थंडी असह्य, अन्न नाही, पाणी नाही. लोकांच्या डोळ्यांत एकच प्रश्न, आपण वाचू का? फ्रँकल आपल्याशी बोलल्यासारखं सांगतात, "In such moments, life narrows down to the most basic instinct, survival." ऑश्विट्सला आगमन. एक रात्रीचा काळोख संपता संपता ट्रेन थांबली.
दारं उघडली. बाहेर बर्फ, धुकं आणि प्रकाशाच्या झोताखाली उभे असलेले सशस्त्र सैनिक. "राऊस! राऊस! बाहेर पडा!" सर्वांना रांगेत उभं केलं. आणि मग आली ती भयानक सेलेक्शन प्रोसेस. एक डॉक्टरसारखा दिसणारा अधिकारी प्रत्येकाला वरखाली पाहतो आणि फक्त हाताची बोटं हलवतो, डावीकडे किंवा उजवीकडे. उजवीकडे जाणारे जिवंत राहणार, किमान आत्ता तरी. डावीकडे जाणारे थेट गॅस चेंबर्समध्ये. फ्रँकल सांगतात, "At that moment the value of life shrinks to a gesture. A movement of a finger decides whether you live or die." पहिली रात्र. फ्रँकल वाचले. त्यांना आणि इतरांना एका मोठ्या बॅरकमध्ये ढकललं गेलं. आत गुदमरलेली हवा, दुर्गंध, उघडी खिडक्या, थंड वारा. एकच पातळ चादर तीन लोकांसाठी. पहिल्या रात्री कोणी झोपू शकलं नाही. कोणी शांतपणे रडत होतं, कोणी प्रार्थना करत होतं, कोणी फक्त छताकडे बघत होतं. फ्रँकल लिहितात, "It was in that darkness that I first realized if I am to survive, I must find a purpose, a reason to live." भूक आणि तग धरणं. दुसऱ्या दिवशी त्यांना मिळालं एक छोटा ब्रेडचा तुकडा आणि पातळ पाण्यासारखं सूप. भूक ही फक्त शारीरिक नव्हती, ती मानसिक होती. शरीर थकलं होतं, पण मन अजूनही प्रश्न विचारत होतं, कशासाठी जिवंत राहायचं? फ्रँकल यांचं उत्तर होतं भविष्यातील एक चित्र. ते स्वतःला कल्पना करत की एक दिवस ते ह्या सगळ्यावर बोलतील, विद्यार्थ्यांना शिकवतील आणि लोकांना सांगतील, "Yes, even here life had meaning." पहिला आशेचा क्षण. एका दिवशी बर्फ साफ करण्याचं काम करत असताना सूर्य थोडा ढगातून बाहेर आला. त्या क्षणी थंडी, भूक, यातना सगळ्याच्या पलीकडे एक सुंदर प्रकाश त्यांच्या चेहऱ्यावर पडला. ते म्हणतात, "In that brief moment I felt free. No one could take away the beauty of that sunbeam from me." या भागाचा सारांश. पार्ट एक आपल्याला दाखवतो की परिस्थिती कितीही भयानक असली तरी माणूस जिवंत राहण्यासाठी एखादं कारण शोधू शकतो. फ्रँकल यांचं कारण होतं त्यांच्या भविष्यातील स्वप्न आणि इतरांना मदत करण्याची इच्छा. तर रसिक हो, हा होता या पुस्तकाचा पहिला भाग. आपण पुढे ऐकणार आहोत दुसरा भाग. तर रसिक श्रोते हो, मागच्या भागात आपण डॉक्टर विक्टर फ्रँकल यांच्या भीषण आणि प्रेरणादायी प्रवासाची सुरुवात पाहिली. एका यशस्वी मानसशास्त्रज्ञाचं आयुष्य अचानक उलथून गेलं. नाझी सैनिकांच्या गाडीत बर्फाळ रात्री ऑश्विट्झ या मृत्यूच्या कॅम्पकडे जाणारा प्रवास. तिथे त्यांनी कसं सर्वस्व गमावलं, घर, स्वातंत्र्य, प्रियजन. आणि तरीही कसं मनाचा दीप जिवंत ठेवला. आठवतं ना तो छोटासा क्षण, जेव्हा एका कैद्याने थंड वाऱ्यात, बर्फाच्या ढिगाऱ्यात आपल्या मित्राला हळूच पावाचा तुकडा दिला? त्या क्षणाने दाखवलं, in the middle of hell, humanity can still bloom. Part two, Camp Life and the Struggle for Meaning. विक्टरचा आवाज, मनातला विचार. Each day here is measured not in hours, but in moments of pain and rare sparks of hope. एक सकाळची सुरुवात बर्फावरून चालणं. सकाळी पाचच्या आधीच गार्डची हाक, "Aufstehen." सगळे झोपेच्या अर्धवट अवस्थेत उठतात. बाहेर तापमान मायनस दहा डिग्री, पण कपडे? एक पातळ शर्ट आणि फाटलेली पॅन्ट. पायात शूज नाही, फक्त ओलसर कापडी चप्पल. बर्फावर पाय ठेवताच असं वाटतं की धारदार सुरी टोचत आहे. मित्र कार्ल हळू आवाजात, "विक्टर, आज माझ्या बोटांची संवेदना नाहीये. वाटतं फ्रॉस्टबाईट झालंय."
विक्टर त्याला पाहतो तर त्याची बोटं काळी पडलेली. पण इथे मेडिकल मदत नाही, फक्त काम. काम म्हणजे जगणं. दोन. कामाचा नरक, रेल्वे ट्रॅक्स. त्या दिवशी आमच्या गटाला रेल्वे लाईनजवळचं काम दिलं. बर्फ खणून काढणं आणि जड लाकडी बीम उचलणं. गार्डजवळ रायफल, चेहऱ्यावर दगडी थंडपणा. गार्ड ओरडून, "Schnell, faster pigs!" जड बीम उचलताना कार्ल घसरतो. गार्ड जवळ येतो आणि त्याला रायफलचं बट पोटात मारतो. कार्ल दुमडतो, त्याला श्वास घेता येत नाही. विक्टर त्याला आधार देतो, पण गार्ड मात्र फक्त थंड डोळ्यांनी पाहत असतो. विक्टरच्या मनात, If I show weakness, he'll beat me too. If I don't, Carl may die faster. Here, morality is a daily gamble. तीन. अन्न दिवसाचा सर्वात मोठा क्षण. दुपारी एकदा जेवण. एक वाडग्यात पातळ सूप पाणी, त्यात दोन तीन मुळ्याचे तुकडे. कधी कधी एखादं छोटं बटाट्याचं साल. त्या सूपचा प्रत्येक घोट म्हणजे प्राणवायू. विक्टर आपल्या वाडग्याकडे पाहतो आणि म्हणतो, "In the real world, people complain about cold soup. Here, soup is life." Carl त्याचा थोडासा भाग विक्टरला देतो. विक्टरला माहीत आहे तो आधीच उपाशी आहे, पण त्याच्या डोळ्यात एक शांत समाधान दिसत असते. विक्टर, तू पुस्तक लिहिणार आहेस ना? हे सर्व लोकांना सांगणार आहेस? चार. रात्रीची कहाणी, स्वप्न आणि वास्तव. रात्री झोपायची जागा म्हणजे लाकडी बेड, एका लेवलवर नऊ ते दहा लोक. ओलसर ब्लँकेट, उंदीर इकडून तिकडं धावतात. कैदी झोपेतही अन्नाबद्दल बोलतात. पहिला कैदी, "काल माझ्या स्वप्नात मी ब्रेड पाहिलं. जाड आणि मस्त मऊ मऊ." दुसरा कैदी, "माझ्या पण स्वप्नात सूप भरलेला एक भला मोठा वाडगा होता आणि मी एकटाच होतो तिथे." विक्टर हे ऐकून विचार करतो, जेव्हा शरीर उपाशी असतं, तेव्हा आत्मासुद्धा भुकेचे स्वप्न पाहतो. पाच. मानसिक प्रतिकार, मिनिंग शोधणं. विक्टरच्या मते या नरकात फक्त दोन प्रकारचे लोक टिकतात. एक, ज्यांना अजून काहीतरी कारण आहे जगण्याचं, कुटुंब, स्वप्न, काम वगैरे. आणि दोन, ज्यांनी हार मानली आहे, ते काही दिवसांतच नष्ट होतात. तो आपल्या पत्नीचं हसतं मुख, चेहरा डोळ्यांसमोर आणतो. तिला कुठे ठेवलं आहे, ती जिवंत आहे का माहीत नाही, पण तो तिच्याशी मनात संवाद साधतो. विक्टर मनात, "Loving her is my rebellion. They can take my body, not my love." सहा. लहान चमत्कार. एका दिवशी कामावरून परतताना बर्फावर एक छोटंसं पांढरं पंख सापडतं. त्याला हातात घेताच विक्टरला जाणवतं, Even here, beauty exists. If I can see it, I am still human. सात. कॅम्पमधील विनोद. कधी कधी कैदी एकमेकांना लहानशा गोष्टींवर हसवतात. एका कैद्याने बर्फावर आपल्या सावलीकडे बघून म्हटलं, "अरे बघ, मी आता स्केलेटन मॉडेलसारखा दिसतोय. Free of cost anatomy class." सगळे हलकेच हसतात. विक्टरला जाणवतं, हास्य म्हणजे रेझिस्टन्स. ते अनेक दुःखच्या कड्यांना तोडतं.
आठ. आशा आणि निराशा. एका दिवशी कार्ल उठलाच नाही. गार्ड आला, त्याचं शरीर उचललं आणि ट्रकवर टाकलं. विक्टरच्या डोळ्यात पाणी येतं, पण इथे रडणं म्हणजे कमजोरी दाखवणं. तो मनात म्हणतो, कार्ल, मी तुला विसरणार नाही. तुझ्या दिलेल्या पावाच्या तुकड्यासारखं तुझी आठवणही माझ्यात कायम जिवंत राहील. पार्ट दोनच्या शेवटी. तर श्रोते हो, या भागात आपण पाहिलं, नरकासारख्या कॅम्पमध्येही काही लोकांनी आपलं माणूसपण जपलं. जगण्यासाठी फक्त अन्न, कपडे, ऊब नाही, तर एक कारण, एक अर्थ हवा असतो. पुढच्या भागात आपण पाहू कसा विक्टर या नरकातून बाहेर पडतो आणि आपल्या अनुभवानं लाखो लोकांना जगण्याचा अर्थ शिकवतो. भाग तिसरा. तर रसिक श्रोते हो, मागच्या भागात आपण विक्टर फ्रँकलच्या जीवनातील सर्वात भीषण आणि हृदय पिळवटून टाकणारा काळ पाहिला. आपण ऐकलं कसे तो आणि इतर हजारो कैदी त्या कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये अमानवीय परिस्थितीत दिवस काढत होते. अन्न नव्हतं, ऊब नव्हती, पण तरीही कुणीतरी हसून दुसऱ्याला उभं करत होतं. आपण बघितलं की कसं होप म्हणजेच आशा एकमेव प्रकाश होता त्या अंधारात आणि कसा विक्टरने ठरवलं, मनुष्यापासून सगळं काढून घेऊ शकतात, पण एक गोष्ट नाही, स्वतःच्या जीवनाविषयीची दृष्टिकोन निवडण्याचा अधिकार. आजच्या या शेवटच्या भागात आपण जाऊ पार्ट चार आणि पार्ट पाच मध्ये, जिथे मृत्यूच्या सावलीतही जीवनाचा खरं अर्थ उमजतो. Part four, Finding Meaning in Suffering. Background slow strings music. Scene: बर्फाळ सकाळ. कैदी रांगेत उभे. गार्ड्स ओरडत आहेत. विक्टरच्या पायांवर फाटके बूट. आत बर्फ. हात कापतायत. पण त्याच्या मनात एक विचार फिरतो. डायलॉग विक्टर मनात, If there is meaning in life at all, then there must be meaning in suffering. तो आजूबाजूला पाहतो. एक म्हातारा कैदी पडतो, दुसरा त्याला उचलतो. आणि तेव्हा विक्टरला जाणवतं, दुःख टाळता येत नाही, पण त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलता येतो. तो ठरवतो, मी या सगळ्यातून शिकणार आहे. मी या दुःखाचा उपयोग करणार आहे, जेणेकरून इतरांना कधीतरी मार्ग दाखवू शकेन. नरेशन. फ्रेंड्स, पार्ट चार आपल्याला सांगतं, Pain is inevitable, but suffering is optional. आपण स्वतःला विचारायला हवं, या प्रसंगातून मी काय शिकू शकतो? Part five, The freedom to choose one's attitude. Scene: एक दिवस गार्ड्स विक्टरवर चिडतात, मारतात. त्याला वाटतं आता संपलं, पण मग त्याला त्याची बायको आठवते. तिचं हसणं. त्याच्या मनात एक सुंदर संवाद चालू होतो. डायलॉग विक्टर मनात, They can take away my food, my clothes, my freedom, but not my thoughts. My love for her is mine. आणि इथे विक्टरला समजतं, मनुष्याची खरी शक्ती म्हणजे त्याचा दृष्टिकोन निवडण्याचे स्वातंत्र्य. कितीही परिस्थिती वाईट असली तरी आपण ठरवू शकतो, राग करायचा की माफ करायचं, हार मानायची की लढत राहायचं, स्वतःवर दया करायची की आशेचा दिवा पेटवायचा. Why you must read this book. एक प्रेरणादायी भाग म्हणून. रसिक श्रोते हो, Man's Search for Meaning हे फक्त पुस्तक नाही, ही एक जीवन बदलणारी अनुभूती आहे. हे वाचताना तुम्हाला जाणवतं, आयुष्यात काहीही झालं तरी आपण अर्थ शोधू शकतो. होप हा लक्झरी नाही, नेसेसिटी आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं, life is not primarily a quest for pleasure or power, but a quest for meaning. हे पुस्तक तुम्हाला शिकवतं की आपण परिस्थिती नियंत्रित करू शकत नाही, पण त्या परिस्थितीकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन आपण निवडू शकतो. तर रसिक श्रोते हो, आज आपण विक्टर फ्रँकलच्या अविश्वसनीय प्रवासाचा शेवटचा टप्पा पाहिला. त्याने आपल्याला शिकवलं की अंधार कितीही गडद असो, एक छोटासा अर्थाचा दिवा संपूर्ण आयुष्य उजळवू शकतो. जर तुम्हाला ही कथा प्रेरणादायी वाटली असेल, तर आजच Man's Search for Meaning वाचा. आणि हो, आमच्या Digital Library चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे आम्ही तुमच्यासाठी आणतो अशाच प्रेरणादायी कथा, पुस्तकांचे सखोल विश्लेषण आणि आयुष्य बदलणारे विचार. तर मित्रांनो, आज इथेच थांबूया. पुन्हा भेटू नवीन पुस्तकाच्या नव्या प्रवासात. तोपर्यंत keep searching for your meaning.